नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिका हा प्रेक्षकांचा जिव्हाळ्याचा विषय असतो. सायंकाळी आपल्या आवडत्या मालिका पाहण्यासाठी प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत असतात. मात्र मालिकांमध्येही टी आर पीची स्पर्धा सुरू असते. ज्या मालिकेचा टी आर पी चांगला त्या वाहिनीचा स्कोअर चांगला. गेल्या अनेक वर्ष स्टार प्रवाह टी आर पीच्या यादीवर राज्य करतोय. त्यामुळे झी मराठी आणि कलर्स मराठी टी आर पीच्या यादीत वर येण्यासाठी निरनिराळे प्रयत्न करताना दिसतात. आता झी मराठीवर नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मात्र या मालिकेसाठी इतर चार मालिकांच्या वेळामध्ये बदल करण्यात आला आहे. झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही मालिका सुरू होणार आहे. तेवीस डिसेंबरपासून ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. रात्री आठ वाजता ही मालिका प्रक्षेपित केली जाणार आहे. मात्र झी मराठीच्या नव्या निर्णयानुसार ही मालिका इतर मालिकांसारखी अर्धा तास नाही तर एक तास दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे इतर मालिकांच्या वेळेवर परिणाम झाला. तब्बल तीन मालिका आता वेगळ्या वेळेत दाखवण्यात येणार आहेत. लक्ष्मी निवास दररोज आठ ते नऊ दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे यापूर्वी आठ वाजता प्रक्षेपित केली जाणारी तुला शिकवीन चांगलाच धडा आता थेट रात्री साडेदहा वाजता दाखवण्यात येणार आहे. या मालिकेचा वेळ प्राईम टाईम होती, त्यामुळे आता मालिकेच्या टी आर पीवर त्याचा प्रभाव दिसून येईल. तर रात्री साडेदहा वाजता प्रक्षेपित होणारी सातव्या मुलीची सातवी मुलगी आता बंद होणार आहे. रात्री साडेआठ वाजता प्रक्षेपित होणारी लाखात एक आमचा दादा ही मालिका आता साडेनऊ वाजता दाखवण्यात येणार आहे. नऊ वाजता शिवा प्रक्षेपित होईल, तर साडेनऊ वाजता दाखवण्यात येणारी पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका आता थेट सहा वाजता दाखवण्यात येणार आहे. मालिकेच्या वेळांच्या अदलाबदलीचा चॅनलला फायदा होणार की तोटा हे लवकरच समजेल. मात्र प्रेक्षक झी मराठीच्या या निर्णयावर काहीसे नाराजच दिसून येत आहे. सगळ्याच मालिकांच्या वेळा फक्त एका मालिकेसाठी बदलणं नेटकऱ्यांना पटलं नाहीये.